आज आपण क्रियापद म्हणजे काय आणि क्रियापद हे वाक्यामध्ये कधी येतं, कोणत्या शब्दाला क्रियापद म्हणतात आणि त्यावर आधारित कसे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतात याविषयी आपण माहिती घेणार आहोत. पहिल्यांदा आपण क्रियापद म्हणजे काय हे पाहू. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद म्हणतात. वाक्यामध्ये जो शब्द काहीतरी क्रिया केल्याचा बोध करतो त्याला आपण क्रियापद असे म्हणतो. उदाहरणार्थ खातो, पितो, जेवतो, बसतो, आठवतो, चालवितो इत्यादी. अशा स्वरूपाचे शब्द वाक्यामध्ये येत असतील तर त्याला आपण क्रियापद असे म्हणतो. त्यावर आधारित आपल्याला शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षेमध्ये कसे प्रश्न येऊ शकतात हे आपण पाहूया. यामध्ये पहिला आहे वाक्यातील क्रियापद ओळखा. वाक्यातील क्रियापद ओळखा. यातील वाक्य आहे अवघड झाले आता सगळे. अवघड झाले आता सगळे. यामध्ये आता, सगळे, अवघड हे जे तीन शब्द आहेत यावरून कोणतीही क्रिया दर्शवत नाही, म्हणून झाले हा जो शब्द आहे तो क्रियावाचक शब्द असल्यामुळे या वाक्यातील क्रियापदाचं काम करतो. त्यामुळे या वाक्यातील क्रियापद झाले आहे. दुसरा प्रश्न आपल्याला असा येऊ शकतो, योग्य क्रियापद वापरा. वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्यामध्ये योग्य क्रियापदाचा आपल्याला वापर करायचा आहे. वाक्य आहे कष्ट करणारी मुले प्रगती. आपल्याला पुढचा शब्द भरायचा. करतो, केली, करतात, करेल. अनेक मुले असल्यामुळे एक मुलगा असता तर तो करेल हा हे क्रियापद या ठिकाणी आलं असतं. मुले हे अनेक आहेत त्यामुळे कष्ट करणारी मुले प्रगती करतात हे क्रियापद आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल. तिसरा प्रश्न असा आपल्याला येऊ शकतो, क्रियापदाचे योग्य रूप ओळखा. कोणता क्रियापद या वाक्यामध्ये दिलेला योग्य असेल आणि त्याचं रूप कोणते योग्य असेल ते आपल्याला ओळखायचंय. वाक्य आहे मंत्र्यांची गाडी थेट वस्तीवर येऊन धडकणे याचा वापर करून आपल्याला खालचं क्रियापद बनवायचं. धडकन, धडकते, धडकली, धडकतात. यामध्ये वस्तीवर येऊन धडकन होणार नाही, धडकते धडकली आणि धडकतात. धडकणे तर मंत्र्यांची गाडी थेट वस्तीवर येऊन धडकली. यामध्ये धडकली हा शब्द क्रियापदाचं काम या ठिकाणी करेल. चौथा प्रश्न असा येऊ शकतो, क्रियापद असणारा शब्द ओळखा किंवा क्रियापद असलेला छोटस एखादा धातू ओळखा. तर त्यामध्ये की, खा, नी, मी म्हणजे यापासून एखादा प्रत्यय लागून, उपसर्ग लागून जर एखादा क्रियापद बनत असेल तर तो क्रियापदासाठी योग्य शब्द आहे का आपल्याला बघायचंय. की पासून काय होत नाही, खा खाणे, खातो, खाईल, खाणारा, नी नी पासून काय होत नाही आणि मी मी पासून होत नाही. त्यामुळं खा हा जो शब्द आहे हा क्रियापद असणारा शब्द आहे. अशा पद्धतीनं आज आपण क्रियापद म्हणजे काय, क्रियापदाची उदाहरणं, कोणकोणते शब्द हे क्रियापदाचं काम करू शकतात ते पाहिलं. त्यासोबतच प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला कोणकोणते बहुपर्यायी प्रश्न, त्याचं स्वरूप काय आहे याविषयी आपण माहिती घेतली. धन्यवाद.